आता मी दुपारी दोन वाजल्यापासून उभा आहे. आता वाजलेत पावणे आठ. हे बघा टाइम बघू शकता तुम्ही. मंडळी कशा आहात सगळे, बरे आहात ना? आशा करतो की तुम्ही सगळे बरेच असाल. आज परत आपण झालेलो आहेत ओला उबेरवर लॉग इन आणि आज शनिवार आहे. बघू आज कसा धंदा देत आहे ओला उबेर, सगळं तुम्हाला शेअर करतो, बनवून राहा माझ्या ब्लॉगवरती. अशा प्रकारे आपल्याला बुकिंग पडलेली आहे. आता जाऊ कस्टमरला पिकअप करू आणि त्यांचं किती बिल होते ते तुम्हाला दाखवून देतो मित्रांनो. प्रकारे कस्टमरला ड्रॉप केलेलं आहे आपण. आपलं बिल झालेलं आहे चारशे चोवीस रुपये रॅपिडोला. आणि लगेच आपल्याला ओलाची पण बुकिंग भेटली इथूनच आता आपल्याला उलवेची. आता त्यांना ड्रॉप करून तुम्हाला मी बिल दाखवतो किती झालंय ते. पुरी गाडीच लोड झाली भाई, आता आपली खतरनाक लोड झाली गाडी. मग उलवेला जाता जाता मित्रांनो व्हाईट हाऊससारखा काहीतरी दिसलं मला, खूप छान होतं. जरा कमेंट करून सांगा काय आहे ते, मला काही समजलंच नाही मित्रांनो. त्याचं भाडं सोडलेलं आहे, सातशे चौसष्ट रुपये कस्टमरचं ब बिल झालेलं. तर आपल्याला भेटले त्याच्यामध्ये सातशे चोवीस रुपये, सातशे चोवीस रुपये आपल्याला भेटलेले आहेत चेंबूरवरून उलवेला यायचे. आता बघू इथून कधी बुकिंग भेटते, अपडेट देतो तुम्हाला तसं पुढं परत. खूप भूक लागली, आता जरा जेवणच घेऊयात. उलवेला आलेलो आहेत आपण. एक हा इथं भोजनालय म्हणून राधे कृष्णा भोजनालय, बघूया टेस्ट कशी सांगतो तुम्हाला.
गेलो आतमध्ये, थाळी घेतली एक अनलिमिटेड होती बरं का मित्रांनो. तर खाऊन आहे ना तुम्हाला मी टेस्ट सांगतो कशी होती कशी नाही बरं का.
आपण जेवलेलो आहेत मित्रांनो आणि थाळी खूपच छान होती. कधी उलवेला आलात तर स्टेशनच्या जवळ तर श्री राधे कृष्णा थाळी आहे, प्युअर व्हेज. तर आलात तर नक्की तर भेट द्या. मी तर यांची काही ॲडव्हर्टाइजमेंट वगैरे करत नाही आहे, पण छान टेस्ट होती आणि शंभर रुपयामध्ये अनलिमिटेड होतं सगळं, जे काय दो तीन प्रकारच्या भाज्या वगैरे, राईस आणि चपात्या पण अनलिमिटेड होत्या. तर तुम्ही या, नक्की भेट द्या, छान टेस्ट होती एकदम. पण आजचा दिवस अक्षरशः वेस्ट गेलेला आहे. उलवेला आहे मी. हॅलो,
हेलो.
हाँ सर, ओला से बात कर रहा हूँ.
हाँ हाँ, बोलो बोलो बोलो.
हाँ सर, मैं आ रहा हूँ आपके लोकेशन पे, पाँच मिनट में पहुँच रहा हूँ.
आ जाओ आ जाओ आ जाओ, मैं नीचे रुका हूँ.
ओके सर, मैं आके कॉल करता हूँ आपको.
Okay okay.
Okay.
तर मित्रांनो, उलवेवरून पाचशे तीस रुपयाची कॅब बुक झालेली एस यू व्ही. तुम्हाला दाखवतो एंडिंगला बिल. उलवेवरून पाचशे तीस रुपये. आता मी दुपारी दोन वाजल्यापासून उभा आहे, आता वाजलेत पावणे आठ. हे बघा टाइम बघू शकता तुम्ही, पावणे आठ वाजेपर्यंत. आता एम टी जाण्यापेक्षा घरी पाचशे तीस रुपये तरी भेटायला लागले तेवढे घेतो. हे ओलाच्या ॲपमध्ये अपडेट झालेलं नाही म्हणून आता कस्टमर ह्याच भाड्याचे दीड हजार रुपये द्यायला पण रेडी आहे. फक्त आणि फक्त ॲपमध्ये दाखवत नाहीत म्हणून आम्हाला पैसे भेटत नाही आहेत. ओला उबेर रॅपिडो तुम्ही तुमच्या ॲपचं काय ग्लिच असेल, काय खराबी असेल तर प्लीज तुम्ही ते हे करू म्हणजे नीट करा आणि तुमचा ॲप सुधरवा. नाही तर काय तुमच्या जर कॉम्पिटिशनला एखादा ॲप जर आला आणि आम्ही सगळे टॅक्सीवाले जर त्याच्यामध्ये कन्वर्ट झालो ना त्या ॲपमध्ये तर तुमचं काही राहणार नाही. ओला उबेर रॅपिडो तुम्ही तर प्लीज तुमचा ॲप सुधारा, नाहीतर नंतर खूप भारी पडेल.
பின்னாடி இடம் இருக்கு. ஏ பின்னாடி உட்கார வச்சிடறா. செப்பல் போடு, அங்கே இருக்கு பாரு உன் செப்பல், இங்க போடு. இனிமே நீ செப்பல் கலனா உன்னை எங்கேயுமே கூட்டு போக மாட்டேன். ஆஹா.
अठ्ठेचाळीस किलोमीटरचे पाचशे छप्पन.
என்ன ஹர்ஷியா?
तर अठ्ठेचाळीस किलोमीटरचे आपल्याला भेटलेत पाचशे तीस रुपये. हे बघा, ही आपली राईड झाली, पाचशे तीस रुपये झालेत एक्सल गाडीचे. काय करणार, असंच चालू राहिलं तर कसं जमन यार. तर वीस किलोमीटरचे बघा एस यू व्हीची राईड येते, एकोणीस पॉईंट पाच किलोमीटरचे पैसे बघा. हे ओला उबेरने ना भाई मानाचा कारभार चालू आहे. आता पंधरा तारखेला तुम्हाला दाखवत लागेल I G F कॅबनी जे आंदोलन ठेवलं ना आझाद मैदानवर, आम्ही आमचा लढा लढू आणि आम्ही आमचे रेट आणि आम्ही आमचे रेटच ना आम्ही घेऊनच राहू ओला उबेरवाल्यांकडून. पद्धतीने दिवस संपलेला आहे आपला. आता तुम्हाला मी माझी अर्निंग दाखवतो किती झाली. ही झालेली ओलावरती बाराशे चोपन्न रुपये आणि रॅपिडोवर झाले चारशे चोवीस, चारशे चोवीस. ओके, तर मोबाईलला काय झालं, ब्लर होत आहे. तर झाला आजचा सतराशे अठराशे रुपये बिझनेस झाला आहे. लय बकवास दिवस गेला आजचा आपला. लास्टचा भाडा तर लय स्वस्तात मारले मी. तर सी एन जी जाऊन चौदाशे पंधराशे रुपये उरलेत आपल्याला आजच्या दिवसाच्या. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.